नमस्कार, आम्ही भोजनस्नेही या रेसिपी चॅनेलवर आज आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अहो, कोल्हापूरच्या आजीची रेसिपी आहे पारंपरिक, मग दणक्यातच साजरी करायची. चला पाहूया पारंपरिक रेसिपी डांगर कसं बनतंय आजीच्या पद्धतीनं पारंपरिक प्रकारचं डांगर रेसिपी. हे आमच्या शेतातले उडीद आहेत, याचा आम्ही डाळ पाडण्यासाठी वापर करतो किंवा उडदापासून बरेच पदार्थ करण्यासाठी या उडदाचा वापर करतो. तर आपण सुरुवातीला काय करणार आहे, हे उडीद स्वच्छ करून घेणार आहोत. काही वेळेला त्यामध्ये असे फलपटे, टरफले, इतर बिया असतात, त्या स्वच्छ करून घेणार आहे. पाकडून मी हे काय करणार आहे, स्वच्छ करून घेणार आहे. तुम्ही सुपामध्ये घेऊन पाकडू शकताय किंवा ताटामध्ये वगैरे घेऊन वापरू शकताय. जर विकत उडीद असलेले असतील तर त्यामध्ये घाण असेलच असं काही नाही, पण हे गावाकडं आमच्या शेतामधले असल्यामुळे काही वेळेला एखादा टोका झालेला असतोय, अळी झालेली असते, त्यामुळे मी हे काय करणार आहे, सुरुवातीला स्वच्छ करून घेणार आहे. असा त्यातला कचरा, असे काही किडे असतात तर ते बाजूला करून घ्यायचे आणि स्वच्छ करून घ्यायचं. काही खराब झालेले असतील तर ते सुद्धा पुढे येतात. हे सगळे उडीद मी या पद्धतीनं स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपण हे छानपैकी मस्त कुरकुरीत असे भाजून घेणार आहोत. गॅस चालू करून मी एक पाच मिनिटं लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे. तुम्ही काळे उडीद भाजताना लोखंडी तवा, लोखंडी कढई असं लोखंडाचंच एखादं साहित्य वापरा. जर नसेल तर काय मग कोणतंही कढई वगैरे वापरली तरी चालेल. आता हे आहे एक वाटी उडीद. तर हे व्यवस्थित आपण काय करणार आहे, गॅस बारीक करून मंद आचेवर भाजून घेणार आहे. पूर्वी काय करायच्या आजी वगैरे चुलीवरती जाळ कमी करायच्या आणि फक्त अं, तवा गरम झाल्यानंतर निखाऱ्या वगैरे भाजायला सुरू करायच्या. असं व्यवस्थित भाजायचं मंद आचेवर. आम्ही लहान असताना आमच्या आजी अशा पद्धतीचं उडीद थोडं नाही एक अर्धा पाऊण किलो एकाच वेळेला अशी भाजून घ्यायची, थोडं थोडं करून, आणि जात्यावर दळून आणायची.
आता या गाण्याचा निर्माता कोण आहे मला माहित नाही, पण आम्ही लहान असताना ना सगळी भावंड आजीच्या भोवतीनं गोळा व्हायचो आणि तिला म्हणायचो, डांगर आणि भाकरी दे नाहीतर विंचू चावला बघ, डांगर आणि भाकरी दे नाहीतर विंचू चावला बघ, असं आम्ही मोठमोठ्यानं ओरडून ओरडून म्हणायचो. जोपर्यंत डांगर करून देत नाही तोपर्यंत आम्ही तिचा असा पिच्छाच सोडत नव्हतो. आणि मला ज्या पद्धतीनं डांगर आवडतंय ती माझी आवड माझ्या मुलीमध्ये तंतोतंत उतरले. तिला पण चारच वर्षाची आहे, पण तिलाही डांगर खूप आवडते. उडीद भाजताना ना आमची आई असा ग्लास वगैरे घ्यायची आणि ती अशी फिरवायची त्याच्यावर, जेणेकरून काय कराय व्हायचं की उडीद भाजता भाजताच त्याची साल ती सुटी व्हायला चालू व्हायची. मला वाटते जो रेस्टॉरंट मध्ये पापड चाट, चुर्री पापड हा जो शोध लागलाय ना तो तो खरा आहे तो डांगरापासूनच लागणार असणार आहे. माझे हे उडीद भाजत आलेत. मला हे उडीद भाजायला मंद आचेवर दहा मिनिटं लागले. उडीद भाजत आले की काढण्यापूर्वी दोन मिनिटं, त्यामध्ये दोन मिनिटं आधी मी काय करणार आहे, असे जिरे मिक्स करून घेणार आहे आणि ते त्यामध्येच काय करायचे, भाजून घ्यायचे. हे कधी करायचं, काढण्यापूर्वी दोन मिनिटं. मस्त छान सुवास सुटलाय, अतिशय छान वास येतोय. जसा आपण उडीद पापड भाजताना वास येतोय तसा वास येतोय. मला उडदाचा वास खूप प्रचंड आवडतोय. छान वास सुटलाय बघा. आपले उडीद आता भाजून झालेत. आता आपण हे काय करणार आहे, थंड करून घेणार आहे. आता मी या तव्यातून काढून थंड करून घेणार आहे. सुपामध्ये पसरून आपण हे थंड होण्यासाठी ठेवणार आहे. एक पाच मिनिटं थंड करून घेणार आहे आपण. आता हे उडीद सगळे थंड झालेले आहेत. आता आमची पूर्वी आजी काय करायची, याच्यामध्ये जो पाटा वरवंटा असतोय त्याचा दगड घ्यायचा आणि असं चोळून घ्यायची आणि सगळं काय करायची, जात्यावरून दळून आणायची. पण आता विज्ञानानं सोय आणल्यामुळे आपण काय करणार आहे, मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेणार आहे.
हे मी भाजलेले उडीद आणि जिरे एकत्र दळून घेणार आहे मिक्सर मधून. किती दळायचं तर आपला रवा जसा असतोय तसं दळून घ्यायचं. जास्त बारीक पेस्ट करायची नाही, तिची पावडर करायची नाही किंवा असं जास्त जाड भरड पण ठेवायचं नाही. जसा आपला घरगुती मध्यम आकाराचा रवा असतोय त्या पद्धतीनं काय करायचं, हे रवा दळून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीनं मी हे रवा पण दळून घेतले. झालं, दोन मिनिटात आपलं पीठ तयार झालं. हे अशी पूर्वी जात्यावर पीठ दळून ना एक एक दोन दोन महिने साठवली जायची. हे असं गर्भ गर्भ मी पीठ काय केलंय, वाटून घेतलंय. याला तुम्ही चाळणीनं चाळून घेतलं तरी चालतंय किंवा अशा पद्धतीनं पाकडून घेतलं आणि पुढचा कोंडा निघतेला हा काढून घेतला तरी चालतोय. आम्ही काही वेळेला काढतो आणि काही वेळेला काढत पण नव्हतो, कारण जे साला असतात त्यातच पौष्टिकता जास्त दडलेली असते. त्यामुळे आम्ही चाळून वगैरे काही घेत नाही, आम्ही असं पाकडूनच घेतोय. थोडासा कोंडा असेल तो पुढे जातोय. आणि हे परफेक्ट जे पीठ आहे डांगराचं ते आपल्याला मिळालंय. आता हे आपण एखाद्या बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये, काचेच्या भांड्यामध्ये साठवून ठेवू शकतोय. एक दीड दोन महिने सहज टिकतं. आयत्या वेळेला घ्यायचं आणि त्याचं डांगर करायचं. चला आता आपण डांगराची रेसिपी पाहूया. डांगर बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उडीद भाजून आपण तयार करून घेतलेली पिठं, लाल तिखट, मीठ, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर एवढं साहित्य वापरून आपण डांगरची रेसिपी पाहणार आहे. डांगर तयार करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला तयार केलेल्या भाजणीतलं दोन ते तीन चमचे पीठ लागणार आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, अर्धा चमचा मीठ. यामध्ये खूप सारा कांदा वापरला जातोय, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मला भरपूर कांदा आवडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं सुवासिक कोथिंबीर आवडीची. आता हे सगळं मी दोन चमचे पाणी घालून मिक्स करून घेणार आहे.
पाणी लागेल तसं थोडं थोडं वापरत मिक्स करून घ्यायचं. ताक आणि ओली मिरची याचं कॉम्बिनेशन कुणाला आवडेल ते, जे दहीवडे खाणे शौकीन आहेत ना त्यांच्यासाठी ताक आणि मिरचीचं कॉम्बिनेशन आहे ते खूप भन्नाट लागेल. त्यांनी काय करायचं, मिरची आणि ताकाचा वापर करायचा. पाण्याऐवजी हे ताक किंवा दह्यात मिक्स केलं तरी चालेल. मला पाण्यातून आवडतं त्यामुळे मी काय करते, पाण्यामध्ये पाण्यामध्ये जर मिक्स केलं ना तर लाल तिखट वापरा आणि दह्यामध्ये मिक्स केलं तर मिरचीचा ठेचा वापरला तरी चालेल. यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास लसूण पाकळ्या जरी घातल्या चेचून तरी चालतंय. चिरून घाला, चेचून घाला. आता हे आपण काय करणार आहे, एक तासासाठी ठेवून देणार आहे. असं मिक्स करायचं, सगळं एकत्र घ्यायचं, मिक्स करायचं आणि झाकून काय करायचं, एक तासाभरासाठी अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आणि भाकरी करायला घ्यायच्या. आणि त्यानंतर भाकरी सोबत खायचं, अप्रतिम लागतंय. चला तर मग अर्ध्या तासानंतर पाहूया आपलं डांगर तयार आहे. यामध्ये जर तुम्हाला आधुनिकता आणायची असेल तर तुम्ही यामध्ये काय करू शकताय, जे उडीद आहेत ते डायरेक्ट तुपावर भाजू शकताय. यामध्ये तूप तेल याचा वापर करू शकताय. आवडत असल्यास कोथिंबीर टोमॅटो याचा जरी वापर केला, गाजर वगैरे या भाज्या मिक्स करून जरी मुलांना दिलं तरी पौष्टिकच आहे. त्यामुळे तुम्ही याचा वापर करा, तुम्ही खा, इतरांना. तर हे खायचं कसं, भाकरी बरोबर खाल्लं तर अप्रतिमच लागतंय. पण आज मी सकाळच्या डब्याला सकाळी चपाती केल्यामुळं मी आता चपाती सोबत खाते. असंच मी हे फ्रीजला ठेवून संध्याकाळी भाकरी सोबतच खाणार आहे, कारण आम्ही सकाळी चपात्या करतो आणि संध्याकाळी भाकरी. तर हे तयार आहे आपलं डांगर. हे मी पारंपरिक पद्धतीने केलेलं, आजीच्या पद्धतीने केलेलं. ज्यांना ताक आवडत नाही त्यांनी असा लिंबू पिळून खाल्ला तरी छान लागतंय, नाही खाल्ला तरी न लिंबू पिळताही सुरेख लागतंय. या पद्धतीने करा, मुलांना खाऊ घाला. पौष्टिक पदार्थ आहे. यामध्ये बरेच गाजर, मुळा, टोमॅटो असे पदार्थ, गाजर, काकडी हे पदार्थ ऍड करा, मुलांना जास्तीत जास्त खाऊ घाला. पौष्टिकतेतून काहीतरी नाविन्य देण्याचा प्रयत्न करा आणि या प्रकारचे पदार्थ करा, खा. पारंपरिक पदार्थाला आधुनिकची जोड देऊन नवीन पुन्हा पारंपरिक पदार्थ आपल्या जेवणात आणूया. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.